ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधनं उत्तर अहिल्यानगर राष्ट्रसेविका समितीचा विजयादशमी उत्सव आणि सुघोष पथसंचलन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडलाय. या उत्सवाच्या प्रमुख अतिथी डॉक्टर हेमा वैरागर या होत्या, तर प्रमुख वक्त्या म्हणून नाशिक विभाग बौद्धिक प्रमुख स्वातीताई रानडे या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि शस्त्रपूजनानं करण्यात आली. त्या प्रसंगी स्वातीताईंनी आपल्या बौद्धिकातून संघविचार, मातृशक्तीचे संस्कार आणि राष्ट्रनिर्मितीमधील स्त्री शक्तीचं अनमोल योगदान यावरती प्रभावी विचार मांडलेत. त्यानंतर ध्वजपूजनानं उत्सवाला औचित्य प्राप्त झालं आणि सुघोष संचलनाची सुरुवात झाली. संपूर्ण राहुरी शहरात एक वेगळीच ऊर्जा पसरली होती. शांत वातावरणात पण घोषाच्या तालावरती चालणाऱ्या सेविका एक समान गणवेशामध्ये समान पावलांनी यावेळी चालत होत्या. ही शिस्त, संघटन आणि एकात्मतेची प्रत्यक्ष झलक राहुरीकरांनी अनुभवली आहे. संचलनाचा मार्ग विद्यामंदिर प्रशाला, शिवाजी चौक, शनी चौक, पृथ्वी कॉर्नर, शुक्लेश्वर चौक, कासारगल्ली, विद्यामंदिर असा ठरवण्यात आला. संपूर्ण मार्गावरती राहुरीकर नागरिकांनी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला आणि फटाक्यांच्या आतिषबाजीनं स्वागत करत मातृशक्तीचं अभिनंदन केलंय. राष्ट्रसेविका समिती उत्तर अहिल्यानगर कार्यवाह नीताताई राशीनकर यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण संचलन यशस्वीरित्या पार पडलंय. हा उत्सव केवळ परंपरेचा नव्हता, तर संघटित मातृशक्तीचा, राष्ट्रभक्तीचा आणि परिवर्तनाच्या नव्या युगाचा संदेश देणारा होता. राहुरी शहरानं या विजयादशमीला खऱ्या अर्थानं शिस्त, संघटन आणि संस्कार युगनिर्मितीचे त्रिवेणी संगम अनुभवले आहेत.
नमस्कार. आज राहुरीमध्ये राष्ट्रसेविका समितीचं विजयादशमीच्या उत्सवानिमित्त सघोष पथसंचलन झालं. संख्या जवळपास 150च्या वर होती. अभ्यागतही भरपूर होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघबंधू पण होते. संचलन अतिशय उत्तम झालं. ठिकठिकाणी खूप छान पुष्पवृष्टी झाली. त्याचबरोबर ठिकठिकाणी रांगोळ्या काढून खूप छान स्वागत झालं राष्ट्रसेविका समितीच्या सघोष पथसंचलनाचं. आणि त्याचबरोबर फटाक्यांसहित खूप छान स्वागत राहुरीकरांनी आमचं केलं. राष्ट्रसेविका समिती गेली 89 वर्ष सतत महिला हिंदूंचं संघटन म्हणून कार्यरत आहे आणि त्याचबरोबर विविध उपक्रमातनं, विविध उत्सवांमधनं सतत आपल्या समाजासमोर एक नवीन आदर्श ठेवत असते.
आज विजयादशमी उत्सवानिमित्त राष्ट्रसेविका समितीचं सघोष पथसंचलन राहुरीत निघालं होतं. विजयादशमी हा राष्ट्रसेविका समितीच्या 5 उत्सवांपैकी महत्त्वाचा उत्सव आहे, कारण राष्ट्रसेविका समितीची स्थापना या दिवशी झाली होती आणि त्यानिमित्त एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन या संचलनातून केलं जातं की महिलासुद्धा अतिशय शिस्तीमध्ये आणि घोषाच्या नादामध्ये चालू शकतात हे या संचलनातून दिसतं. एक शिस्तबद्ध आचरण महिला कसं करू शकते हे या संचलनातून दाखवणं आणि या संघटनेची ताकद दाखवणं हा याचा उद्देश आहे.
जय श्रीराम. आज समितीच्या वतीने जे पथसंचलन झालं त्या पथसंचलनाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर हिंदू धर्म, राष्ट्र आणि प्रेम या सगळ्याचा संगम आज मला पाहायला मिळाला. मलाच काय, आज पूर्ण राहुरीकरांनी, आम्ही सगळ्यांनी हा आनंद घेतला. पूर्वी असं वाटायचं की फक्त जे काही बजरंग दलांचे म्हणा किंवा संघाचे कार्यकर्ते असतात तेच करतात, पण आज दुर्गा आणि नारी ह्या दोघांनी आपली शक्ती दाखवली. आज राष्ट्रसेविका समितीने हिंदू धर्मासाठी जे काही काम केलेलं आहे, सर्व राहुरीकरांना, आम्हाला सगळ्यांना इतका आनंद आणि आदर आहे. या आदराप्रित्यर्थच आम्ही पूर्ण राहुरीकरांनी या समितीचं जिथं पंथसंचलन चाललं होतं तिथं आम्ही फुलांची उधळण केली, फटाक्यांची उधळण केली आणि इतक्या सुंदर पद्धतीने सगळ्या काही गोष्टी झाल्या. तर ह्या गोष्टी आणखी व्हाव्यात. राष्ट्रकार्यासाठी, देशकार्यासाठी संस्कारांची पण तितकीच गरज आहे जितकी आज आपल्या हिंदू धर्माची संस्कृती वाढवण्यासाठी आहे. त्यामुळं मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीने काली दुर्गा याचं रूप घेऊन प्रत्येक घरामध्ये संस्कार आणि राष्ट्रप्रेम जाणं खूप गरजेचं आहे आणि हेच कार्य आज इथं पाहायला मिळालं. त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे की असंच देव, देश आणि धर्म यासाठी आम्ही लढण्याचं कार्य तुमच्यासारखंच करू, हीच आमची प्रार्थना आहे. जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.